शिर्डी शहरातील ज्येष्ठ नेते व स्वर्गीय गणपतराव शेळके पाटील दूत यांची शिर्डीतील तीस वर्ष अविरतपणे धार्मिक सामाजिक कार्य असं नावलौकिक असलेल्या नाट्यरसिक संचाच्या कार्याध्यक्षपदी निवड झाली. या निवडीनं कार्याध्यक्ष रमेश भाऊ गोंदकर यांच्या पुढील कार्यासाठी सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात असून आज शिर्डी दूध सोसायटीत त्यांचा संचालक मंडळ आणि ग्रामस्थांनी सत्कार केला. यावेळी श्री साई चरित्र पारायण सोहळा हा श्री साईबाबा संस्थान आणि नाट्यरसिक मंच गेली तीस वर्षांपासून साजरा करत आहे आणि यावर्षी एकतीसाव्या वर्षात होणाऱ्या पारायण सोहळ्याची जबाबदारी सर्वानुमते मला मिळाली हे मी माझं भाग्य समजतो असे यांनी सांगितले. तर यावर्षी होणाऱ्या श्री साई चरित्र पारायण सोहळ्यासाठी जास्तीत जास्त भाविकांनी सहभागी होऊन साई सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन गोंदकर यांनी केले.
शिर्डी गावातील ज्येष्ठ कार्यकर्ते व स्वर्गीय गणपतराव शेळके पाटील सहकारी दूध सोसायटीचे तज्ज्ञ संचालक श्री रमेश भाऊ गोंदकर यांची तीन दिवसापूर्वी नाट्यरसिक संचाच्या कार्याध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल आज शिर्डी दूध सोसायटीमध्ये त्यांचा आज सत्कार करण्यात आला. त्यांच्या भावी कार्यास आम्ही सर्व शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
श्री साई चरित्र पारायण सोहळा साईबाबा संस्थान आणि नाट्यरसिक मंच गेली तीस वर्षापासून साजरा करत आहे. हे एकतीसावं वर्ष आहे आणि ह्या वर्षी माझे सर्व नाट्यरसिक मंचाचे सर्व मार्गदर्शक, सर्व सदस्य यांनी या वर्षीची जबाबदारी माझ्यावर कार्याध्यक्ष म्हणून टाकली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज शिर्डी दूध व्यावसायिक संघमध्ये माझा या ठिकाणी सत्कार ठेवला, त्याबद्दल चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांचं मी मनापासून आभार मानतो. साई चरित्र पारायण सोहळा हा मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये साजरा होता. तो साधारणतः दोन हजार पुरुष आणि पाच ते सहा हजार महिला अशा पहिला सत्र पुरुषांचा असतो आणि दुसरं सत्र हे महिलांचं असतं. हा साई चरित्र पारायण सोहळा दोन्ही साईबाबा संस्थान, नाट्यरसिक मंच, त्याचप्रमाणे शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केला जातो आणि भव्य दिव्य सोहळा या सोहळ्यासाठी शिर्डी ग्रामस्थांनी, परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने नाव नोंदणी करून सहभागी व्हावं असं या ठिकाणी माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.